घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आता ज्या वेळेला जानकी फोनवर बोलत असताना सगळेच जण अचानकपणे गप्प होतात, मग जानकीला संशय यायला लागतो, काहीतरी गडबड आहे या सगळ्यामध्ये, आता घरात काहीतरी झालंय. मग जानकी दुसऱ्याला म्हणजे अवंतिकाला कॉल करते. अवंतिका फोन उचलत नाही. मग आता जानकी विचार करते, मी सारंग भाऊजींना फोन करते, कदाचित काहीतरी गडबड असेल. ती सारंगला पण फोन करते, पण सारंग पण बेशुद्ध पडलेला असतो. मग जानकीला जबरदस्त धक्का बसतो. ती आता इकडे गुलाबला कॉल करायला बघते. गुलाबचा सुद्धा कॉल लागत नाही, कारण गुलाब त्या घरी गेलेला असतो. त्याच वेळेला तिला आठवण येते, आपण सगुणाला कॉल करूया. सगुणाला कॉल केल्यावरती ती सगुणाला म्हणते, अगं गुलाब कुठे गेलाय? यावरती आता इकडे सगुणा सांगते, ते ना आशीर्वाद बंगल्यात गेले. यावरती जानकी सांगते, मला ना खूप टेन्शन आलेलं आहे, कारण मी सगळ्यांना कॉल करते पण कोणीही कॉल उचलत नाहीये, काय झालं असेल तिकडे? त्यावरती सगुणा म्हणते, जानकी वहिनी मला खरंच काही माहीत नाहीये काय झालंय ते, पण काही प्रॉब्लेम आहे का? जानकी सांगते, खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, कारण मी सगळ्यांना फोन लावते, कुणीही फोन काही उचलत नाहीये. यावरती मग मात्र आता इकडे सगुणा सांगायला लागते, एक काम करूया, तुम्ही तिकडून या, मी सुद्धा इकडून येण्याचा प्रयत्न करते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जानकी सांगते, सगुणा तू तिकडे नको जाऊस, तू इथे ये, इथे ओवी एकटी आहे, मला बंगल्यात जायला पाहिजे. सगुणा सांगते ठीक. जानकी ज्या वेळेला यायला निघते त्याच वेळेला इकडे आता ऐश्वर्याकडून खूप मोठी चूक झालेली असते. ती म्हणजे ऐश्वर्याने सगळी फवारणी केलेली असते आणि ती फवारणी आता सारंगच्या जीवाशी आलेली असते. सारंग पूर्णपणे या सगळ्यामध्ये बेशुद्ध पडल्यामुळे ऐश्वर्या गडबडते, आता काय करू, म्हणजे तिला एकटीने ह्या सगळे दागिने वगैरे चोरणं हे करायला लागणार असतं. आणि मग ती नानांच्या खोलीमध्ये येते. नानांच्या खोलीमध्ये आल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ती नाना, इकडे अवंतिका आणि आता सौमित्र तिघांना बेशुद्ध करून नानांच्या खोलीमध्ये आता दागिने शोधण्यासाठी येते. आणि मुळात चावी म्हणजे ते फोडायचं असतं, ती चावीने उघडायची नसते, त्यामुळे फोडण्यासाठी सारंगची गरज असते. म्हणून ऐश्वर्या तिजोरीजवळ येते आणि ते फोडण्याचा प्रयत्न करते, पण तिजोरीजवळ ती आल्यावरती तिला काही कोणत्याही बाबतीत ते फोडताच येत नाहीये. मग आता ती विचार करते, काय करू, सारंगला उठवू का? आता हे तिला काहीच कळत नसतं आणि ती खूपच गडबडलेली असते, कारण तिच्याकडून चूक झालेली असते. तोपर्यंत सौमित्र नाना हे उठण्याचा प्रयत्न करतात, जानकी धावत येत असते. तोपर्यंत ऐश्वर्या सारंग सारंग असा सारंगला आवाज देत, सारंग लवकर या, सारंग लवकर या असं म्हणत आता मात्र सारंगला ती बोलवण्याचा प्रयत्न करत असते.
ज्या वेळेला ती सारंगला बोलवत असते त्यावेळेला सारंगला साधारण शुद्ध येते, पण शुद्ध आल्यावरती सुद्धा अजूनही त्याला त्याच्यात तेवढी ताकद नसते की तो या सगळ्यामध्ये आता लॉक फोडू शकेल. आणि म्हणून आता इकडे सारंग पूर्णपणे निरुपयोगाचा झालेला असतो. आणि हे सगळं चालू असताना मग मात्र जानकी तिकडे पोहोचलेली असते. जानकी पोहोचते आणि पाहते तर काय, घरामध्ये हा सगळा तमाशा बघून जानकीला जबरदस्त धक्काच बसतो. जानकी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे हादरते आणि ती सगळ्यांना उठवण्यासाठी येते. सगळ्यात पहिले ती गुलाबला उठवते. गुलाब दादा, गुलाब दादा उठा, काय झालंय? यावरती गुलाब सांगायला, जानकी वहिनी काहीतरी गडबड आहे. म्हणजे ज्या वेळेला मी घरामध्ये आलो ना त्यावेळेला घरामध्ये एक पेस्ट कंट्रोलवाला माणूस आला होता, पण त्यानंतर मी ज्या वेळेला बाहेर आलो तेव्हा सारंगदादा आले बाहेरून आणि ते मला विचारायला लागले की पेस्ट कंट्रोलवाला आलाय का? त्यावेळेला मागे वळून मी पाहिलं तेव्हा ना एक बाई होती पेस्ट कंट्रोल करणारी. मला काही कळत नाहीये. आणि सारंगदादा तिच्याकडे बघून पटकन ऐश्वर्या असं म्हणाले. यावरती जानकी म्हणते, तो पेस्ट कंट्रोलवाला आत्ता कुठे? यावरती मग मात्र गुलाब सांगायला लागतो, तो पेस्ट कंट्रोलवाला वरती गेलेला आहे आणि नाना आणि सौमित्र भाऊजी त्या रूममध्ये होते. यावरती जानकी त्याच्या तोंडावरती पाणी मारते, त्याला शुद्धीवरती आणते. गुलाबदादा तुम्ही पहिले शुद्धीवरती या, आपल्याला या सगळ्यामध्ये तो पेस्ट कंट्रोलवाला नक्की काय करतोय हे बघायला पाहिजे. आणि आता सारंग भाऊजी कुठे आहेत? गुलाब सांगतो, माझ्यासोबत सारंग दादा पण इथे बेशुद्ध पडले होते. तोपर्यंत जानकी सांगते काहीतरी गौड बंगाल आहे हे जानकीला समजलेलं असतं आणि मग जानकी वरच्या दिशेने जायला. तोपर्यंत ऋषिकेश घरी आलेला असतो आणि आता ओवीला म्हणतो, ओवी आई कुठे आहे? यावरती ओवी सांगते, सगुणा सगुणा मावशीला इकडे बोलवले आणि आता ती गेलेली आहे कुठेतरी बाहेर. यावरती आता इकडे ऋषिकेशला धक्का बसतो की जानकीने इतक्या रात्री कुठे जाण्याची काहीच गरज नव्हती. मग धावत पळत ऋषिकेश सुद्धा आशीर्वाद बंगल्याच्या दिशेने निघतो, कारण काहीतरी गौड बंगाल आहे हे त्याच्या लक्षात आलेलं असतं. उगाचच तिकडे जाऊन पुन्हा जानकी या सगळ्यामध्ये अडकू नये यासाठी ऋषिकेश ऋषिकेश आशीर्वाद बंगल्याच्या बाहेर येतो. जानकीला आवाज येतो, जानकी जानकी बाहेर ये. त्यावरती जानकी बाहेर येते आणि ऋषिकेश काहीतरी मेजर प्रॉब्लेम झालाय. ऋषिकेश म्हणतो काय झालंय? यावरती जानकी सांगते, मी अजून वरती नाही गेलेली आहे, पण गुलाबदादा सांगत होते पेस्ट कंट्रोलवाला आलेला होता आणि त्याने काहीतरी इकडे गडबड केले ज्याच्यामुळे घरातले सगळेजण बेशुद्ध पडलेत. लवकरात लवकर आज चला, घरामध्ये कुणी काही चोरलंय का हे पाहूया. यावरती आता ऋषिकेश म्हणतो, मी आत येणार नाही, तू जा. त्यावरती जानकी सांगते, ठीक आहे, नाना वरती आहेत, नानांच्या जीवाला धोका आहे, मुलगा म्हणून तुमचं काहीच कर्तव्य नसलं तरी सून म्हणून माझं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य मी निभावणार म्हणजे निभावणारच, मी चालले वरती. मग ऋषिकेशला पाझर फुटतो, तो पण वरती. आता जानकी वरती येते, पाहते तर काय, ऐश्वर्या लॉक तोडत असते. तेवढ्या वेळात ऐश्वर्याने चाहूल लागल्यामुळे कपडे तर चेंज केलेले असतात, त्यावरती जानकी म्हणते, ऐश्वर्या काय चाललंय तुझं? ऐश्वर्या म्हणते, काही नाहीये. आणि तोपर्यंत सारंग लॉक फोडत असतो. ऐश्वर्या जानकीला तिथे पॅक करून बोलत बसण्यामध्ये ठेवलेले असतं आणि त्याच वेळेला ऐश्वर्याला माहिती नसतं की ऋषिकेश आलेला आहे. आणि मग ऋषिकेश त्या रूमच्या दिशेने जातो जिकडे नाना आणि जिकडे तिजोरी असते. तोपर्यंत ऐश्वर्याने जानकीला अडकवून ठेवलेलं असतं आणि ती जानकीला सांगत असते, जानकी खबरदार खबरदार जर तू आत गेलीस तर, कारण हे बघ या घरात तुला बंदी आहे, नाना झोपलेले आहेत. जानकी म्हणते, तू मला अशी अडकवू शकत नाहीस, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये. आणि आता ऐश्वर्या तिला थांबवत असते, पण तोपर्यंत ऋषिकेश त्या रूममध्ये पोहोचलेला असतो आणि त्याने आता सारंगला रंगे हात चोरी करताना पकडलेलं असतं. त्याच वेळी आता तो जानकीला आवाज देतो, जानकी जानकी लवकर इकडे ये. असं म्हटल्यावर ती जानकी धावत पळत आता आतमध्ये यायला लागते. तोपर्यंत सारंग कॉलरला धरून ऋषिकेशने, खबरदार चोरी करतोयस, लाज नाही वाटत तुला? आपल्याच घरात चोरी करण्या इथपर्यंत तुझी मजल गेली, इतका तू बायकोच्या आहारी गेलास की ती जे सांगेल ते ऐकून घरात चोरी करतोयस. इतका नीच मुलगा मी आत्तापर्यंत नाही पाहिला. आता सारंग गडबडतो, दादा दादा मी काही नाही केलंय. ऋषिकेश म्हणतो, तू काही नाही केलंस, मी स्वतः पाहिलंय, हा बघ या गुलाबने पाहिलंय. उद्या कोणी काही म्हटलं तरी आम्ही दोघंजण साक्षीदार आहोत. चल तुला आत्ताच्या आत्ता जेलमध्ये पाठवतो. घरातल्या घरात चोरी करतोस आणि ते पण असा पेस्ट कंट्रोलवाल्याचा वेश घालून, असं म्हणत जानकी येत. ऐश्वर्या चांगलीच गडबडते आणि सोडा सोडा सोडा, काय करताय तुम्ही? ऋषिकेश दादा तुम्ही असं करू शकत नाही. ऋषिकेश म्हणतो, का तुम्ही काहीही चुकीचं वागू शकता आणि मी मी काही करू शकत नाही बरोबर? मी आता काय करू शकतो हे सगळं सगळं मी तुम्हाला दाखवतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे चिडलेला ऋषिकेश या सगळ्यामध्ये रागारागात जानकीला बोल. जानकी आल्यावरती सारंगला सांगते, सारंग भाऊजी काय चाललंय तुमचं? इतक्या नीच पातळीला तुम्ही कसे उतरलात? यावरती सारंग आता ढसाढसा रडायला लागतो, जानकी वहिनी मला माफ कर, जानकी वहिनी मला माफ कर, मी या सगळ्यामध्ये चुकलो. यावरती जानकी म्हणते, सारंग भाऊजी स्वतःच्याच घरात चोरी करण्या इथपर्यंत तुमची मजल गेली. सारंग म्हणतो, मला यावेळेला पोलिसात देऊ नकोस. त्यावरती आता इकडे जानकी म्हणते, नाही, या वेळेला तुम्हाला शिक्षा झालीच पाहिजे, कारण आज जे काही कारस्थान तुम्ही केलंयत ना ते कारस्थान माफ करण्याच्या लायकीचंच नाहीये. यावरती आता सारंग सांगायला लागतो, काय करू मी, हप्ते भरायचे आहेत, हप्ते भरायचे असल्यामुळे मला आता हे पैसे चोरणं भाग पडलं. यावरती ऋषिकेश एक फाडकन थोबाडीत आणि सांगायला लागतो, एकतर नीचपणा करतोयस, हा नीचपणा करून या सगळ्यामध्ये आता अजून खालच्या पातळीला उतरतोयस, या गोष्टीचं समर्थन करतोयस.
तुला लाज नाही वाटत? असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, दादा दादा एकदा माफ कर, मी परत असं काहीही करणार नाहीये. त्यावरती मग मात्र आता इकडे गुलाबने ऑलरेडी फोन करून जानकीने सांगितल्याप्रमाणे पोलिसांना बोलवलेलं असतं. पोलीस तिकडे येतात आणि काय झालंय यावरती जानकी गप्प बसण्याचा प्रयत्न करते, पण ऋषिकेश काही ऐकायला तयार नसतो. ऋषिकेश आता सांगायला लागतो की हे बघा, यांनी यांनी आत्ताच्या आत्ता आमच्या घरामध्ये घरफोडी करून चोरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि साक्षीदार आहे गुलाब आणि ही माझी बायकोसुद्धा, कारण तिला फोनवरती बोलता बोलता या सगळ्यामध्ये नाना आणि आता सौमित्र हे अजूनही बेशुद्ध आहेत, त्यांना ट्रीटमेंटची गरज आहे. तिला फोनवरती हे समजलं म्हणून ती इकडे आली आणि गुलाबदादांनी सगळं सांगितलेलं आहे. या दोघांनी स्वतः वेश केला आणि वेश करून घरामध्ये चोरी केली. असं म्हटल्यावरती मग मात्र आता पोलिसांना पण धक्का बसतो. सारंग आणि ऐश्वर्या दोघेही गडबडतात. सारंग म्हणतो, ऐश्वर्या हे सगळं तुमच्यामुळे घडलं, मी तुम्हाला सांगत होतो घरातल्या घरात चोरी करायला नको. ऐश्वर्या म्हणते, सारंग एक काम तुला धड करता येत नाहीये, अरे तू काय मला सांगणार चोरी करायला नको? जर का हा प्लॅन यशस्वी झाला असता तर आशीर्वाद बंगला वाचला असता ना, पण तुझ्या घरच्यांनाच असं वाटत नाहीये की आशीर्वाद बंगला वाचावा आणि म्हणून म्हणून तुझे घरचे म्हणून तुझे घरचे मला हे सगळं करतायत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सारंग चिडतो आणि ऐश्वर्या तुमचं ऐकून मी या सगळ्या झंझटमध्ये अडकलोय, कर्ज काढलं, त्यानंतर एक एक गोष्टी तुमच्या ऐकत गेलो, तुमच्यापेक्षा ते जेल बरं, टाका मला जेलमध्ये. असं म्हणत सारंग आता खूप पेटून उठलेला असतो आणि ऐश्वर्यावरती चिडतो. ऋषिकेश आणि आता जानकीने सारंगला रंगे हात पकडले, पण खरंच ऋषिकेश जानकी त्याला आता जेलमध्ये पाठवणार का, की पुन्हा एकदा जानकीला आता या सगळ्यामध्ये सारंगचा पुळका येत त्याला वाचवणार, हे येणाऱ्या भागातच कळेल.